तुमचं काय खातेदारच आहे की, घेऊ द्या की पत्रकार मंडळीला, उगाच काहीतरी सगळ्यांना बाहेर घेऊ द्या.
हं, काय घडलं होतं नेमकं सांगा.
सांग. सी सी केंद्रावर मी गेलो होतो सकाळी. त्याच्यानंतर मी विश्वकर्मा अ, श्रम कार्ड आणि विम्याचे त्याचे हे त्यानं म्हणलं बा माझ्या विहिरीचे पैसे येणार आहेत म्हणलं, अ, तुझं आ, राहू दे पासबुक आणि आधार. त्याच्यानंतर मी म्हणलं बरं ठीक आहे बा. तर आल्या पैसे आल्याच्यानंतर त्यानं सकाळ आज आले की लगेच सकाळी म्हणला पैसे आलेत मला उचलून दे. त्याला लगेच तिथं उचलून दिले मी पैसे
किती दिले?
साडेचार हजार रुपये.
हं.
मी फक्त एवढं के चेक केलं नाही की बा त्याचे ह्याचं की कशाचे ह्याचं एवढे आहेत म्हणलं त्या त्याचेच असतील म्हणून मी देऊन टाकले. त्याचे पैसे नाहीत बा म्हणलं आपल्या अकाउंटला तेवढे. त्याला वीर तरी मी त्याला म्हणलं बाबा बाबासाहेब अंड आंबेडकर अंतर्गत तुम्हाला म्हणलं डायरेक्ट पैसे येतात, असे येत नाहीत. नाही नाही म्हणले, जे जुनी विहीर आहे म्हणले त्याच्यावर मग पैसे येणार आहेत म्हणले आणि हे अं, रोजगारसारखं आहे म्हणले, रोजगार हमीचं. हं?
हे पैसे लाडक्या बहिणीचेच होते का असं वाटते का तुम्हाला?
तो हो लाडके आता साडेचार म्हणले त्याचेच असतील ते.
हं.
हां.
सांगू, समोरचा माणूस आमच्यापाशी आला आणि इरीसाठी डॉक्युमेंट मागितले आणि आम्हाला सांगितलं तुमची डायरेक्ट के वाय सी आहे का, स्कॉलरशिप अकाउंट आहेत का?
हं.
तर आम्ही सांगितलं हो. तर त्यांनी आमचे डॉक्युमेंट घेतले इरीसाठी आणि म्हणलं की महिन्याला पैसे पडतात. नंतर पैसे उचलून दिल्यानं आम्हाला माहीत झालं की हे पैसे इरीचे नाहीत आणि लाडक्या बहिणीचे आहेत. तर आम्ही बँकेत गेलो आणि विचारलो मॅनेजर साहेबांना, तर मॅनेजर साहेबांना सांगितले की हे लाडक्या बहिणीचे पैसे आहेत. तोपर्यंत आम्ही त्यांना पैसे देऊन टाकले होते. आणि नंतर आम्ही फोन लावून विचारतो तर ते म्हणते मी सांभाळून टाकतो, चर्चा करू नका, हे करू नका, मी जबाबदारी घेतो, असं सांगत होतं ते.
हं, तर
आमचं अकाउंट ग्रामीण बँकेचा होता.
स्कॉलरशिपचं होतं ना?
स्कॉलरशिपचं अकाउंट होतं, त्याच्यावर डायरेक्ट पैसे पडतात म्हणून त्यांनी सांगितलं होतं आम्हाला.
हां.
आम्ही बँकेत गेलो स्कॉलरशिप चेक करायला, तर नंतर त्या मॅनेजर साहेबांना सांगितले की हे लाडक्या बहिणीचे पैसे आहेत आणि त्यांनी आमचा आधार कार्ड एडिट करून दुसऱ्याच्या जागी टाकून हे पैसे टाकले.
हां.
सर, आम्ही डॉक्युमेंट दिले ते एरीसाठी, समोरच्यांना मागितले होते. ज्या दिवशी लाडक्या बहिणीचे पैसे पडले त्या दिवशी समोरचा माणूस येऊन सांगितलं की पैसे पडले, अकाउंटला उचलून दे. आम्ही फोनपे केले. ते नंतर आम्हाला माहीत झालं हे एरीचे नाहीत, लाडक्या बहिणीचे होते. आम्ही बँकेत जाऊन चेक केलं तर मॅनेजर साहेबांनी सांगितलं की हे लाडक्या बहिणीचे पैसे आहेत. दुसऱ्यांचे पडलेले आहेत, तर तिथं डिटेल दुसऱ्यांची आहे, फक्त माझं तिथं आधार नंबर आणि अकाउंट नंबर आहे दुसऱ्याच्या जागी.
ते
त्याच दिवशी गेलतो आम्ही बँकेत दुपारून माहीत झाल्यानं.
उचलून दिले ते सांगा.
ते उचलून दिले समोरच्या माणसाने.
हां, सांगा.
समोरचा माणूस आमच्यापाशी आलता आणि त्यांनी पैसे आले म्हणून सांगितले आणि पैसे पे करायला लावले त्यांनी. आम्ही त्याच्या फोनपेवर पैसे पे केले. ते आम्हाला माहीत झालं सर, बँकेत विचारल्यानं. समोरच्यांच्या मॅनेजर साहेबांना सांगितले की हे लाडक्या बहिणीचे पैसे आहे. नंतर आम्ही फोन लावून सांगायलो तर ते सांगत आहे की माणूस आम्ही पूर्ण सांभाळून घेतो, तुम्ही कोणाला चर्चा करू नका, असं करू नका.
साधारणतः
अरे किती माणसं आहेत तेवढे माहीत नाही मला, मात्र आम्ही सात आठ जणांसोबत झालेलं आहे.
असं.